काय काय केसाची वाट वाट लावली तुला?
मग काय
या आगाऊपणा करू नको. तुला आता काय सांगते, सकाळी तुझ्या पोरगीने लय टोस्ट खाल्लं, आता राहिलेले टोस्ट माझ्या पोरगीच्या वाटणीचे, कळलं का? हा.
तसं आणला नाहीस पुढे येता येता एखादा मोठा अजून.
कुठला?
तसंच.
तू आणली ना सगळी कारभारी तुलाच केली की.
मग मग तू आणला तर काय बिघडत काय एखाद्या?
पण कारभारी तू आहे ना, सगळा पैशाचा कारभार तुझ्या तुझ्या कमरेला केली असती.
आता माझ्या पोरीला तसं. अगं तुला पोरीला तसं खाऊ घालायचं का नाही, पण घेऊन यायचा नाही एखाद्या.
मग एकताना मी का आणू? सगळे आपण एकत्र राहतोय म्हणलं तूच आणायचं.
मी चालू.
तू मोठी आहे ना, तूच आणायचं, तू सगळ्यांना वाटून द्यायचं.
मग काय तू जेवण नाही होय परात परात खाऊन उडवायला आणि तू आणायचं.
तुझ्या पोरगीला तुझ्या तुझ्या पोरगीला जास्त देते, माझ्या पोरगीला कमी देते, असं का?
मी तशी नाही करीत, ते तुझ्या डोळ्यात खूप तसलं.
हा, सकाळी
तुझी नजर का नाही इकडं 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 होती अशी.
सकाळी दूध जरा जास्ती पोरगीला तुझ्याच दिलं, माझ्याला नाही दिलं. कॅडबऱ्या चुरून चुरून 100च्या आणून देते, माझ्या पोरगीला 5ची 10ची आणून देते.
उद्यापासून ते तिथं चहा पशी बस, मी लांब बसते बाहेर.
नाही नाही, तूच करत जा.
नाही तूच कर की, कशाला इतका आळतोपाट घेते माझ्यावर आणि तूच करीत जा मला बोलत नाही बाई, मला नाही करायचं. तू तर तू उद्यापासून चहा ते सांभाळते तर किचन.
असं कुठं असतंय बी? आता असं लई चिरडीला पेटायचं नाही.
मग ते लांब बसून डोळे फिरवायची गरजच काय?
एवढी कशी चिडती?
मग विश्वास ठेवायचा ना करणारावर.
मी विश्वासच ठेवते. आता म्हणलं ना मी तुला, फक्त माझ्या पोरगीला जरा चार दे जास्ती.
म्हणजे तुझ्याला देते चार जास्त, मग मी दुसऱ्याला सगळ्याला कमी देते दोन दोन.
तुझ्याला सकाळी चार जास्त दिली ना. तुझ्या पोरगीला आता सगळी पोरं बसली होती, तुझ्या पोरगीला सकाळी भांडून भांडून चार खाल्ली नाही, माझ्या बी पोरगीला चार द्यायची.
तसं नाही माझं म्हणणे, ऐक ना, सगळ्याचं एक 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 कमी करते, तुझ्या एकाच पोरीला चार जास्त देते.
हा, असं कुठं असतंय का सांग बरं? मी तुला सगळ्यांना सांगते.
ते तुझी पोरगी ना द्यावा लागेल ना मला चार.
हम्म.
हा दुसरा नाही तसं करते, तू एकटीच करते तसं.
असं नसतंय, सगळ्यांची लेकरं समान असतात. तुझं बाळ काय म्हणून तशी करतीस का?
मग तुला का खूपतंय तेवढं? तुला का खूपतंय एवढं?
माझं जरा मोठं आहे म्हणून.
मोठं म्हणजे काय त्याला आम्ही काय काट्या घालतो काय? काय काय देत नाहीत का मोठं म्हणून?
देते की कालवून भाकरी,
हा मग काय द्यायचं?
देते रेशनचा भात.
सगळे देते, खाते तीच खाते ती.
हम्म. आपल्या पोरीला शाळेत गेली की काय काय चारून आणते येताना
शाळा तूच जाते सोडायला, मी तर येत बी नाही.
स्वीट मार्ट मधनं. स्वीट मार्ट मध्ये मला दिसली की माझी मैत्रिणीने मला सांगितलं की स्वीट मार्ट मध्ये तू आणि पोरगी तुझी काय काय खात होता ती.
अगं त्या गौरंगीला काय माहिती मी दुसरं काय घेत असेल. सांगणार नाही असंच असते ना, त्यांना कवा जावा जावायचं देखो काय ते देखो तेव्हा चांगलं राहिलेलं.
गौरंगीला काय माहित नाही. हा. हा, मग होय काय गं, भांडणं लावत असेल का गं ती?
आणि मग तुला काय पाहिजे की इडीला तसलं काय बी काय सांगतात ना ऐकून यायचं मला काढायचं.
हा. हा. हा.
तू बस की चुलीपाशी तिथं बस आणि चहा पाणी करू दे, नाही तर तिच्या घरी जाऊन बस सांगणार तिच्या.
होय. होय. हा, नाही बाई, मी तिच्या घरी बाई घरी जाते, आपलं घर एवढं मोठं असताना. हा,
ती तुला लय प्यारी की माझ्यापेक्षा.
ती सांगत होती ह्या दोघी काय तर खात होत्या म्हणून स्वीट मार्ट मध्ये.
बरं बरोबर.
हा, म्हणून मी तुला सहज विचारते, मी काय तुझ्या आळ घेत नाही. कशाला ग बाई आळ घेते? पुन्हा आणि भांडण पेटायचं, तू जाऊन भाऊजीला लगेच सांगशील संध्याकाळी कुचू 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 कानात.
म्हणतं टिकत आलं इथवर. कुचू कुचू सांगू.
सगळं याचं माझ्याच अंगलटी. तुम्ही सगळे एक होचाल, मी एकटीच पडील.
तेच म्हणलं ना, सांगते म्हणतं टिकत आहे असं.
हम्म.
कारभारी केलं आणि वरून म्हणतो सांगते कुचू कुचू.
हम्म.
तुम्ही राहतात तर राहतात निवांत.
हम्म.
माझ्या डोक्याला सगळं कोण ताप आहे.
हम्म.
मला वरण भांडत.
कशाचा ताप आहे सांग की.
नाहीतर करून बघ की 4 दिवस कसं वाटतंय बघ.
हा. हा.
तिथं नको म्हणतात काय पुढं होऊन करायचं.
हा.
मग
मी काय मला मागितले का? माझ्या पोरगीला म्हणले ग. प्रत्येकाची लेकरं माया असते का नाही सांग?
मग काय मला मायाच नाही का त्या लेकराला खोट्यावणी करायला?
मला बी वाटतं. तसं नाही, मला वाटतं तुझ्याला मिळतं तेवढं माझ्याला बी मिळावं, हीच माझी एवढीच भावना आहे.
नाहीतर मी खोट्यावणी कशामुळे करायचं?
हा.
काय म्हणून खोट्यावणी करते मी?
बरं बाई, तुझंच खरं. देणार असलं तर दे, असलं तर राहू दे.
मग तुला लोकांचं ऐकून बोलायची गरज नाही.
तू कर, मला काय करू वाटते ते मी करेन. Bye bye.
तुला बरोबर.